पाय जमिनीवर असणाऱ्या आणि कल्याणमध्ये लहानाचा मोठा झालेल्या क्रिकेटर तुषार देशपांडेच्या जिद्दीची ही कहाणी. एखाद्या सामान्य कुटुंबात जडणघडण झालेला tushar deshpande लहानपणापासूनच एकच लक्ष ठेवून त्याने आपली मेहनत सुरू केली. शाळेतील शिक्षक, क्रिकेटचे प्रशिक्षक, आई वडील आणि सर्वच मोठ्या माणसांचा आदर करत त्याने आपल्या आवडीच्या क्रिकेट खेळात मेहनतीच्या जोरावर एक लक्ष गाठले. आज हाच तुषार चेन्नई सुपर किंग्स या टीमचा एक लक्षवेधी बॉलर आहे. तुषार हा कल्याणच्या के सी शाळेचा विद्यार्थी आहे. इयत्ता चौथीमध्ये असल्यापासूनच तुषारने आपल्या खेळाला सुरुवात केली.
तुषार म्हणजे एकूण आपण आता सांगताय, आम्हाला फार अभिमान आहे की तो I P L खेळतोय, I P L गाजवतोय आणि पर्पल कॅपचा दावेदार आहे. त्याचा फार आम्हाला अभिमान आहे की तुषार के सी गांधी शाळेचा स्टुडंट होता. दोन हजार चा दोन हजार चार साली चौथीत असताना त्यांनी त्याचे वडील के सी गांधी शाळेच्या क्रिकेट टीममध्ये ॲडमिशन घ्यायचे असे आमच्यासमोर आले. त्याचे ते उदय देशपांडे ते माझे फार जवळचे मित्र आहेत. तर अशी के सी गांधीमध्ये अशी पद्धत होती की पाचवीपासूनच सराव सुरू होतो क्रिकेटचा, पण त्याचं टॅलेंट बघून के सी गांधी शाळेने अनुमती दिली आणि त्याला चौथीमध्ये त्यांनीच तो सराव सुरू केला. डावखुरा बॅट्समॅन होता आणि उजव्या हाताने त्याची बॉलिंग असायची. दोन हजार पाच साली एका दिवशी आम्ही पेपरात वाचलं की शिवाजी पार्क जिमखान्याने सिलेक्शन ट्रायल अंडर फॉर्टीनसाठी ठेवलं आहे, तर त्यासाठी मुलं पाहिजे होती. आम्ही tushar deshpande, त्याचे वडील आणि दुसरे तीन मित्र त्याचे, तिथे त्यांचे कोच होते संदेश कवडे, प्रवीण आमरे आणि पद्माकर शिवलकर. शिवाजी पार्क जिमखान्यात त्यांची निवड झाली आणि त्या दिवसापासून त्याचा मग खरोखर एक प्रवास सांगता येईल का सुरू झाला. तुषारचा जो रनअप दिसतोय, जो ॲग्रेशन ॲग्रेशन दिसतंय त्याच्या बॉलिंगमध्ये, तर त्याचं त्यामध्ये त्याचे वडील स्वतः लेफ्ट आर्म फास्ट बॉलर होते आणि संदेश कवडे ते पण स्वतः फास्ट बॉलर होते. त्याचा सिंहाचा फाट आपण सांगता येईल की फाळा आहे त्यामध्ये. आमच्या या विकेटवर ही मागे तुम्ही जी खेळपट्टी पाहतात त्या खेळपट्टीवर आमची लहान मुलांची टुर्नामेंट चालू असते. पण ती टुर्नामेंट जेव्हा समजा मॅ एखादी मॅच दोन वाजता संपली तर तो माळ्यांना फोन करायचा, मॅच संपली आहे मी येतो. त्यासाठी आम्ही एक प्रॉपर विकेट तयार करून द्यायचो, मार्किंग करून द्यायचो, माळी लोक रोलर करून द्यायचे आणि तो तीन प्रकाराचे बॉल घेऊन यायचा, एक नवीन बॉल, एक सेमी न्यू बॉल आणि एक जुना बॉल. आणि भर उन्हात दुपारी दोन ते तीनमध्ये तो अभ्यास करायचा. तर आम्ही सांगायचो, अरे एवढ्या उन्हात का पर्यंत? बोला मा मला या उन्हातच बॉलिंग टाकायची आहे पुढे जाऊन. मग तो तेव्हापासून तसा त्याचा स्वभाव होता की तो तेवढा अभ्यासू होता की मला कुठल्या परिस्थितीत मला बॉलिंग करायची आहे. आणि तो फार मेहनती होता.
दुसऱ्या वर्षी तो दुबईला अनसोल्ड होता, तरी पण तो दुबईला गेला, चेन्नईच्या टीमबरोबर जोडला गेला. तिथे पण त्यांनी अभ्यास माझा चांग चांगला अभ्यास होईल अशा दृष्टिकोन ठेवून त्यांनी दुसऱ्या वर्षी तिथे ते दुबईला गेला. न लास्ट इयर त्याला दोन मॅच खेळायला भेटली, पण आज चौथ्या वर्षी त्याची मेहनतला त्याला रंग लागला आहे आणि तो आज India knocking bowler, India knock करतो आहे ॲज ए फास्ट बॉलर. त्यांनी ते सगळे धडे तिकडे धोनी आणि डे ब्रेवॉनकडनं शिकून घेतलेत. तो पहिले नुसती फास्ट बॉलिंग टाकायचा, पण आता जे व्हेरिएशन बघतो आपण त्याच्या बॉलिंगमध्ये ते त्यांनी नक्कीच चेन्नईच्या टीमबरोबर राहून शिकून घेतलेत.
कसं आहे, लहानपणी तो क्रिकेट खेळायचा, पण खूप गांभीर्याने क्रिकेट खेळायला असं आम्हाला कोणालाच, म्हणजे त्याच्या आईलाही नव्हतं वाटलं आणि मलाही नव्हतं वाटलं. पण दहावीनंतर त्यांनी सांगितलं की मला मी सिन्सिअरली मला क्रिकेटमध्येच करिअर करायचं आणि मी क्रिकेटच खेळेन. तर मग त्याला त्या हिशोबाने, पण त्याच्या आधीचसुद्धा तो मुंबईला जेव्हा सिलेक्ट झाला अंडर ट्वेल्व, अंडर फोर्टीन या एज ग्रुपमध्ये तो शिवाजी पार्क जिमखान्याला सिलेक्ट झाला, तिथून खेळायचा. त्याचबरोबर मुंबईच्या टुर्नामेंट ज्या आहेत अंडर एज ग्रुपच्या, under twelve, under fourteen, under sixteen, त्या तो खेळायचा. पण नंतर त्यांनी त्याच्यावर फोकस केला व्यवस्थित प्रॉपर आणि प्रॉपर खूप मेहनत केली त्यांनी. मेन बेसिक्स त्यांनी खूप चांगलं शिकलं आणि त्याला त्यांनी भरपूर चार पाच वर्ष त्यांनी त्याच्यावर खूप मेहनत केली. अप डाऊन्स तर असतात, खेळ आहे, पण त्यातनं सगळं त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं आणि त्यातनं तो ओव्हरकम झाला, त्यातनं तो त्यातून बाहेर निघाला. आणि आज जे काय आपण बघतो ते त्याचं ते खूप ॲडव्हान्स व्हर्जन आहे. त्यामागे भरपूर त्याची स्वतःची मेहनत आहे आणि त्याच्या आईचा आशीर्वाद त्याच्याबरोबर आहे. नाही, जसं त्याचं क्रिकेट ज्युनियर क्रिकेट डेव्हलप होत गेलं तसं मुंबईच्या शाळांमधनं सुद्धा आपल्याला विचारण्यात आलं की तुषारला तुम्ही मुंबईला शाळेत पाठवाल का, त्याला चांगलं फोकस मिळेल. पण के सी गांधी शाळेत मी आणि आमची सगळी एंटायर फॅमिली एवढे ऋणी आहोत की त्यांनी तुषारला एवढं सांभाळलं आहे. परीक्षेच्या वेळेला सुद्धा त्याच्या मॅचेस असायच्या, मग ते सप्लिमेंटरी एक्झाम घेणं किंवा त्याच्या अटेंडन्सच्या बाबतीत त्याला सांभाळणं, परीक्षा घेणं, कधीकधी परीक्षा घेणं येणं शक्य नसेल तर ॲव्हरेज मार्क्स त्यांनी देऊन त्यांना खूप प्रोत्साहन दिलं शाळेने. खरं तर आम्ही सगळे त्या शाळेबद्दल ऋणी आणि मुंबईहून जाऊन गेलं आणि तू मुंबईला क्रिकेट खेळलं हे करिअर होतं असं मला वाटत नाही. कोचेस भरपूर आहेत, सगळे कोचेस आहेत आणि कोचेस कोचिंग करतात, त्याचा एक प्रोसेस असते. कुणी असं म्हणू शकत नाही की आपल्याला शंभर टक्के मी बनवलं म्हणून. तर असं जर असं त्यांच्या घरच्याच भरपूर क्रिकेटर झाले असते क्रिकेटर, तसं नाही आहे. मेहनत असते आणि मुंबईला जाऊनच तुम्ही क्रिकेटर बनू शकता असं काय नाही. तुमच्याकडे पहिली गोष्ट टॅलेंट पाहिजे, तुमच्याकडे तेवढी क्षमता पाहिजे मुंबईला जाऊन प्रवास करण्याची आणि तेवढी मेहनत करायची तुमची तयारी पाहिजे. आणि कसं एक क्रिकेटर बनायचं म्हणजे कमीत कमी पाच वर्षाचा कालावधी तुम्हाला द्यायला लागेल. आज तुम्ही क्रिकेट खेळायला लागला आणि दोन वर्षांनी तुम्ही म्हणाल मला इंडिया खेळायला मिळायला पाहिजे, तसं नाही होत. तुमच्यात क्वालिटीज पाहिजेत, तुमच्यात पेशन्स पाहिजेत आणि तुमच्यात मेहनत करायची खूप तयारी पाहिजे, तर तुम्ही अपकम होता, ओव्हरकम होता या सगळ्या गोष्टीतनं, नाहीतर हे शक्य नाही एवढं सगळं.
टाळेबंदीच्या काळात Gym बंद असल्याने तुषारने मैदानातच Gym बनवूया अशी विनंती केली. त्यानंतर कल्याण येथील वायले मैदानात त्यांनी स्वतःच्या खर्चाने जिमच्या वस्तू आणल्या. विशेष म्हणजे हे Gym मैदानात येणाऱ्या सर्व खेळाडूंनी वापरावे असे त्यांनी सांगितले. तो ज्यावेळी कल्याणमध्ये असतो त्यावेळी याच मैदानात सराव करतो आणि तो जिमचा सरावही याच मैदानात करत असल्याचे प्रशिक्षकांनी सांगितले. भाग्यश्री प्रधानाचार्य, news eighteen Lokmat, Dombivli.